नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
आम्ही लय उशिरा जेवतो पा.
आणि आज जास्तच उशीर झाला, सोनू झोपेतून उठला लगे.
हा.
4 वाजता जेवलो तर मम्मीला म्हटलं मला जेवायचंच नाही, पण मम्मीने बरजबरी उठवलं.
आता माय कधी लेकराला उपाशी झोपू देते का रे?
नाही.
मग?
वरण भात खातो थोडासा.
चपाती बी खाय ना.
थोडीशी खातो.
हा, वाढ ग त्याला. तर आज शनिवार होता मला तर
आज केलं मी तिखट वरण.
तुरीचं.
तुरीच.
हे आलं त्याच्यावर आपलं तुंप.
तुंप.
तुमच्याकडं तूप म्हणते का तुंप म्हणते ते सांगा. खरं तर तूप हा शब्द आहे, पण काही काही बाया जे आहे तो तुंप म्हणते आहे ना ग?
बरेच म्हणते.
बऱ्याच म्हणते तर ते हा, तूपच शब्द आहे ते.
मी तूपच म्हणते पण.
तुंप काय कुठून आला काय माहित.
शुद्ध आहे ते शुद्ध.
हा, ज्याला शुद्ध बोलायचा प्रयत्न करते ना बाया.
त्या म्हणत्या तुंप.
तुंप. वरण आलं आपलं, चपाती आली. इकडं काय काय पा, मुळा, काकडी,
बीट.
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 कांदा.
आणि निंबू.
कांदा तर डायरेक्ट फोडून घेतला सोनूच पप्पा मी.
हा, फोडलेल्या कांद्याची चव आणि कापलेल्या कांद्याची चव यात फरक राहतो. काय भानगड असेल तर काय माहिती, भारी लागतं. तरी आपला एक आयटम मिसिंग आहे.
भात.
भात तर नाही मिसिंग, म्हणजे हाय इथं. हे भात केला पा. हे कोणते साधे तांदूळ आहे का त्याचे बासमती?
बासमती हो.
1च किलो तांदूळ आणले होते ना का आपण?
हो, किती वेळेस खाल्ले ना.
काय किलो आणले होते?
110.
110 रुपये किलो आणले होते. सोनूच मम्मीला खा वाटतो ना भात कधी मधी. तर ह्या पहा असा भात भारी आहे.
पण भाजी चव लागते हा.
ह्या पहा तांदूळ कसे पहा असे. थांबा मी तुम्हाला पहा, मस्त भात होत त्याचा, पण महाग येते, पण लय दिवस पुरले. आम्ही
पुरवणीचे राहते सोनूच्या पप्पा, एवढीशी टाकले की एवढे होते ते.
आहे ना, परवडते मग ते.
हो, मी आणत नव्हते कधी, पण यावेळेस आणून बघितले.
हा, एक आयटम मिसिंग आहे म्हणत होतो मी.
डोळाशी भुकटा का? पण सोनूच्या पट्टी वरणच इतकं तिखट आहे हे आणि ते तिखट होईल म्हणून नाही घेतला, माझ्या ध्यानात होतं.
हा. तर कमेंटवरून कळलं की दोन चार जणांना करून पाहिला बरं का. भुकटा.
आणि ज्यांनी केला त्यांचा छान जमला का?
आवडला आणि पोटभर जेवण केलं बुवा असा आपल्याला फीडबॅक आला त्याचा. तरी आपण व्हिडिओ टाकलेला आहे पाठीमागं सोनूच्या मम्मीची डोळावाशा भुकटाची चटणी म्हणून, तर बघून करू शकता ज्याच्या घरात तिखट खाते ते.
करूनच ठेवायची. म्हणजे मला तर दुपारच्या वेळेस लोणचं आणि डोळाशी भुकटा लय आवडतो तेल टाकून. भाजी नाही खाऊ वाटत उन्हाळ्यामध्ये, आणि त्याच्या संग आंबट पाहिजे, चिंच काही असलं तर मग तर पाहायचंच काम नाही.
हा, आता आमच्या बी कायऱ्या वगैरे येतील. आता लोक चिंच गिंच खात होतो आम्ही.
हो, आता बघा रोज कैरी राज आहे ना आमच्या इथं. आणि आमच्या झाडाला कैऱ्या येऊ द्या तुम्ही.
आंबट संघ उन्हाळ्याच्या दिवसात, एक तर उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, जेवण जात नाही, कमी जेवतो माणूस. मग जर आंबट चिंबट असलं ना, हा, तर सोन्याला लय झोपीवर आली.
तो दोन घास शिल्लक खातो.
तू चालू कर ना भाऊ.
कर बाळा, चालू.
चालू करते.
हा, हे सोन्याचं ताट रेडी झालं, कर चालू. चमचा घे वाटलं तू.
तो नाही का चमचा देऊ का बाळा?
दे.
तूच घे उठून सोन्या, तू तिकडून आहे ना.
नाही, बाहेर असून चमचा घासायला. तुपाचा घे.
घे.
वाटेल.
तूप घेता येईन आपल्याला. हा.
हा, तसंच टाकून.
आणि चालू कर. आणि तू चपाती काऊन नाही घेतली ग?
मी बी न तो बी 4 वाजता जेवले होते सोनूश पप्पा.
अच्छा, मग रात्री पुन्हा जेवायचं आहे का नाही?
आम्ही रात्री उठतो ना.
हा, तर मंडळी, आज उपवास होता आपल्याला शनिवार, म्हणून वरण आणि चपाती केली आणि वरणामध्ये चुरून मुरून मस्त आता पोटभर जेवतो. कसं झालं रे?
छान झालं.
एकदम मस्त आलो.
एकदम. आणि
सोनू, तुझी मम्मी स्वयंपाक चांगली करते बाळा.
हा, स्वतःच्या हाताना स्वतःची पाठ थापटून घेणं याला म्हणते, आहे का नाही?
कशाला?
नाही, सोन्याला सांगत होतो मी, तुला काही नाही म्हणलं बापा कोणी. तर चला मंडळी, जेवायला.
या मग जेवायला.
धन्यवाद.
आम्हाला काही जास्त भूक नाही, सोनूच्या पप्पाला भूक लागलेली आहे, ते आता चुरून मुरून खाणार आहे.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.